नरेश अरोरा प्रकरणी parth pawar यांची यांनी अमोल मिटकर मिटकरी यांना तंबी दिलेली आहे. नरेश अरोरा प्रकरणी अमोल मिटकरींनी माध्यमांमध्ये बोलू नये अशी तंबी ही parth pawar यांनी दिलेली आहे. अमोल मिटकरींनी पक्षविरोधी भूमिका घेतली आहे असं parth pawar यांचं म्हणणं आहे. माझा पक्ष आणि माझे वडील मिटकरींच्या वक्तव्याचं समर्थन करत नाहीत अशी भूमिका parth pawar यांनी स्पष्ट केलेली आहे. दरम्यान पार्थ पवारांनी ट्विटमध्ये नेमकं काय म्हटलंय आपण ते पाहूया. विधान परिषदेचे आमदार असूनही अमोल मिटकरींनी घेतलेली भूमिका फारच दुर्दैवी आहे. नरेश अरोरा आणि डिझाईन बॉक्स यांच्याबाबतचं मिटकरींचं वक्तव्य पक्षविरोधी आहे. माझा पक्ष आणि माझे वडील अजित पवार हे मिटकरींच्या भूमिकेचं समर्थन करत नाहीत. मिटकरी यांनी मीडियात अशा प्रकारची वक्तव्य करू नयेत. प्रतिनिधी आवेश तांदळे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत, आपण त्यांच्याकडून अधिकचा तपशील जाणून घेऊया. आवेश, खरं तर अरोरा यांच्या संदर्भात जे ट्विट मिटकरी यांनी केलं होतं त्या संदर्भात आता पार्थ पवारांनी त्यांना तंबी दिल्याची ही बातमी आपण पाहतोय. नेमकं काय ट्विट होतं, नेमकं काय म्हटलेलं होतं मिटकरींनी?
नक्कीच विक्रांत, जेव्हा ज्यावेळेस महायुतीची सत्ता आली त्यावेळेस अजित पवार यांना शुभेच्छा देण्यास मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते नेते दाखल झालेले होते देवगिरीवर आणि नरेश अरोरा हे डिझाईन बॉक्सचे जे प्रमुख संचालक आहे यांना अजित पवार यांची पी आर सांभाळायची हे जबाबदारी होती. त्या पार्श्वभूमीवर अरोरा यांनी अजित पवार यांना शुभेच्छा देण्यासाठी जेव्हा देवगिरी बंगल्यावर गेले तेव्हा एक फोटो आलेला आहे. त्या फोटोवर अरोरा यांनी अजित पवार यांच्या खांद्यावर खांद्यावर हात ठेवलेला आहे. त्यात तो आक्षेप अमोल मिटकरी यांनी घेतला आणि त्यांनी असं म्हटलं की अजित अजित पवार हे खूप मोठे नेते आहे आणि तुम्ही एक सॅलरी स्लिपवर राहणारे लोक आहात, तुम्ही असा हात ठेवणं योग्य नाही, ते एक म्हणजे लोकप्रिय नेते आहेत असं त्यांनी म्हटलं होतं. त्यावर काल राष्ट्रवादीचं जे ट्विटर हँडल त्यांनी सुद्धा आक्षेप घेतला होता आणि त्यांनी सुद्धा म्हटलं होतं की अमोल मिटकरी यांची जी भूमिका आहे ती व्यक्तिगत आहे, यात पक्षाचंही काही देणं घेणं नाही. त्यानंतर अमोल मिटकरी यांनी पुन्हा त्यांना उत्तर दिलेलं आहे आणि यावर स्पष्टीकरण मागितलं.
हम्म
त्याच पार्श्वभूमीवर आता parth pawar यांनी ट्विट करत अमोल मिटकरी यांना तंबीत दिली असं म्हणायला लागलं. अमोल मिटकरी हे विधान परिषदेचे आमदार असून ते पक्षविरोधी काम करत असल्याचं सुद्धा त्यांनी ट्विट म्हटले म्हटलेलं आहे. तसेच यानंतर त्यांनी या प्रकरणी माध्यमाशी बोलू नये अशी सुद्धा तंबी दिलेली आहे. विक्रांत,
बरं, धन्यवाद आवेश तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. बातमी आपण पाहतोय, अमोल मिटकरी यांना parth pawar यांनी तंबी दिलेली आहे. अमोल मिटकरी यांनी काहीशी टीका ही नरेश अरोरा यांच्यावर केलेली होती. अमोल मिटकरी हे आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत, आपण त्यांच्याकडे जाऊया. अमोल मिटकरीजी, खरं तर तुम्ही ट्विट केलं होतं त्यावेळी सुद्धा आपण पुढारी न्यूजवर ही बातमी दाखवली होती, तुमची प्रतिक्रिया सुद्धा समजून घेतली होती. तुम्ही असं म्हणाला होतात की कार्यकर्त्यांच्या या भावना आहेत, मात्र पार्थ पवारांनी असं म्हटलंय की ही पक्षाची भूमिका नाही, म्हणजे कार्यकर्त्यांच्या भावना parth pawar डावलतायत असं म्हणायचं?
मला या विषयावर काहीच बोलायचं नाही. पार्थ दादा पक्षात अत्यंत प्रामाणिकपणे काम करतायत. त्यांनी पण या सगळ्या कॅम्पेनिंगमध्ये प्रचंड मेहनत घेतलेली आहे.
हम्म
मला जे बोलायचं होतं मी सोशल मीडियातून व्यक्त झालो, आजच्या लोकसत्तामधून व्यक्त झालो आणि तो विषय जवळपास संपला होता. आणि मला नाही वाटत की हे कंटेंट जे आज मी ते ट्विट वाचलंय ते जे आहे ती पार्थदादांची भाषा तशी नाही. त्यांचे माझे खूप चांगले संबंध आहेत आणि शेवटी पक्षाचे माझे ते सहकारी आहेत.
हम्म
त्याच्यामुळं त्यांनी काही बोललं असेल तर मला त्याचं वाईट वाटण्याचं कारण नाही. फक्त जे तळागाळातले आमचे कार्यकर्ते होते त्यांच्या बाबतल्या बाबत ज्या काही म्हणजे कॅम्पेनिंगच्या दरम्यान गोष्टी घडल्या होत्या ते माझ्याकडे सांगायचे आणि मी त्या अरोराच्या माझा संबंध एवढाच आहे की अजितदादांच्या खांद्यावर हात टाकलेला फोटो जो होता त्यालाच थोडा मी विरोध केला होता. बाकी आता ठीक आहे, पक्षाने जर म्हटलं असेल की आता इथून म्हणजे व्यक्त होऊ नका तर ठीक आहे.
हम्म
मला माझ्या पक्षाने ऑर्डर दिली तर मी पक्षाचा बांधील आहे ना, मी अरोराचा बांधील नाही.
तुम्ही हे जे ट्विट केलेलं आहे ते पक्षविरोधी आहे अशा प्रकारचं त्यांनी ट्विट केलेलं आहे. पार्थ पवारांच्या त्या एक्स पोस्टमध्ये अशा प्रकारचा आशय आहे. अर्थात ते इंग्रजीतलं ट्विट आहे, मात्र त्याचा आशय असा आहे. यावर काय प्रतिक्रिया आपली?
नाही नाही ठीक आहे, मी मान्य करतो की मी माझी वैयक्तिक ती भूमिका होती, त्याचा पक्षाशी काही अर्थार्थी संबंध नाही.
बरं, म्हणजे त्यांनी अँटी पार्टी स्टान्स असं जे म्हटलेलं आहे ते तुम्हाला मान्य आहे?
नाही नाही मला माझ्या पक्षाच्या नेत्यांनी जर काही सांगितले असतील तर पार्थदादा शेवटी काय एक भावासारखे आहेत पक्षामध्ये, ठीक आहे.
हम्म
काय डिस्कशन त्यांना वाटलं करावं तर त्यांनी माझ्याशी फोनवर पण केलं आणि आता त्यांना जर वाटलं असेल तर त्यांनी लिहिलं, त्याच्यावर मी काय बोलणार. मी पक्षाचा एक कार्यकर्ता आहे, पक्षाशी प्रामाणिक आहे, पक्षाचं काम करतोय.
बरं.
फक्त माझा प्रश्न एवढाच होता, आता तुमच्या चॅनलवर आता तुम्ही विचारलंच तर सांगतोय, माझा फक्त प्रश्न असा होता की दादांच्या खांद्यावर हात टाकल्यानंतर माझ्याला मला जे वाईट वाटलं त्याच्याबद्दल त्या अरोरांनी स्पष्टीकरण दिलं नाही.
हम्म
बस तीच माझी ही होती, दुसरी काही भूमिका नव्हती. किंवा अरोरांचा माझा काही वैर नाही, तो बिचारा चंदीगडचा, मी इथं महाराष्ट्रातला, त्याला इथलं काही शेंडा बुडूक माहित नाही, मला तिथलं काही माहित नाही.
हम्म
पण त्याने ठीक आहे तसं तसं त्याने त्याला जे वाटलं दादांच्या खांद्यावर हात ठेवावं, त्याला योग्य वाटलं असेल त्याने ठेवला, मला योग्य वाटलं नाही, मी विरोध केला.
बरं, धन्यवाद अमोल मिटकरीजी, तुम्ही पुढारी न्यूजशी बातचीत केली त्याबद्दल. बातम्या आपण पाहतोय, मी पक्षाला बांधील आहे, नरेश अरोरांना नाही, अशी प्रतिक्रिया अमोल मिटकरी यांनी पुढारी न्यूजशी बातचीत करताना दिलेली आहे. parth pawar यांनी खरं तर एक एक्स पोस्ट करत अमोल मिटकरी यांच्याबद्दलची नाराजी व्यक्त केली होती.